नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अल्पवयीन मुलीचे अपहरण करणाऱ्याला तालुका पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे तालुक्यातील पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे अपहरण करून उधना सुरत येथील एका झोपडपट्टीच्या खोलीत डांबून ठेवणाऱ्या विकास उर्फ मुक्या ताराचंद बोरसे, वयवर्ष एकोणीस, राहणार देऊर बुद्रुक यास धुळे तालुका पोलिसांच्या पथकाने अटक केलेली आहे. दरम्यान सुरत उधना येथे छापा टाकून तपास पथकाने या पीडित मुलीची सुटका करून तिला पालकाच्या ताब्यात दिलेली आहे. दरम्यान सदरची कारवाई ही धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील साहेब, सब पोलीस निरीक्षक विवेक पवार साहेब, कॉन्स्टेबल दिनेश देवरे, अमोल बोरसे, संजय जाधव, ज्ञानेश्वर गिरासे, जयकुमार चौधरी या पथकाने केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, धुळे तालुका पोलीस स्टेशन. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे एक अपहरणाचा गुन्हा दाखल होता. यातील पीडितेचे अपहरण केल्याबाबत तिच्या आईवडिलांनी फिर्याद दाखल केली होती. सदरचा तपास आम्ही अ, पोनी पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विकास मुखिया ताराचंद बोरसे, राहणार देऊळ या आरोपीने केले असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही तांत्रिक पुराव्याच्या आधारे सदर आरोपीचं लोकेशन ट्रेस करून आरोपी हा सुरत उधना, राज्य गुजरात या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन स्टाफसह जाऊन आम्ही आरोपीचा शोध घेतला. आरोपी एका घनदाट झोपडपट्टीत मिळून आला. त्या ठिकाणी एका खोलीत त्या मुलीस त्याने अ, बंद केलेले होते. सदर मुलीची सुटका केलेली आहे. तिला सुखरूप आईवडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे. सदर गुन्ह्यात वाढीव कलम लावून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत. धुळे तालुका पोलिसांच्या वतीने त्याचप्रमाणे आमची आवाहन करतो, पालकांना आवाहन करतो की मुलांना मोबाईल वापरण्यास देऊ नका, कारण मोबाईलद्वारे मुलं इतर वाईट प्रवृत्तीच्या लोकांशी संपर्कात येतात आणि अशा वाईट घटना घडत असतात. तरी पालकांना विनंती आहे की मुलांच्या हालचालींवर, मुलींच्या हालचालींवर मोबाईलच्या बाबतीत काळजी घेणे गर गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही.